काल रविवारी दिनांक 7/4/2024 रोजी सकाळी 11 वाजता खेड तालुका महायुतीच्या वतीने नीलकमल मंगल कार्यालय खेड राजगुरुनगर या ठिकाणी भव्य कार्यकर्ता मेळावा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत तसेच हजारो कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदर मेळाव्यासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून खेड मतदारसंघाचे भाग्यविधाते विद्यमान आमदार दिलीपअण्णा मोहिते पाटील तसेच भगवान शेठ पोरक्कर शिवसेना जिल्हाध्यक्ष पुणे, निलिमाताई सुखदेव पानसरे माजी अध्यक्ष पुणे जिल्हा परिषद, शरदराव बुट्टे पाटील भाजप पुणे जिल्हाध्यक्ष, अरुण शेठ चांभारे.
तुम्ही म्हणाल बाबा माझ्या गावात प्यायला पाणी नाही त्याचं सांग, माझ्या गावात रस्ता नाही त्याचं सांग, तू माझ्या गावात कधी आला का त्याचं सांग, बरोबर आहे का नाही? आम्हाला ज्या रोजच्या गोष्टीची त्याचा संबंध आहे त्या गोष्टी आमच्या दृष्टीने फार महत्वाच्या आहेत. आणि मग मोठ्या प्रश्न, मी संसदेमध्ये भाषण केलं, मान्य आहे, आमचं कुठं काय म्हणणं आहे. मी विधानसभेत बोललो, उपकार केले, ते संसदेत बोलले, उपकार केले. अरे आम्हाला संधी आली तर मग बोललंच पाहिजे ना, का मुक्याने बसायचं तिथे? तुम्ही बोललात आनंद आहे, प्रश्न मांडले आनंद आहे. सर्वसामान्य माणसाचा कुठला प्रश्न सुटला ते एकदा सांगा ना. किती गावात ट्रान्सफॉर्मर दिले, किती गावात रस्ते दिले, किती गावात पिण्याच्या योजना दिल्या, किती कार्यकर्त्यांच्या करता पोलीस स्टेशनमध्ये फोन केले, किती कार्यकर्त्यांच्या करता तहसीलदाराला फोन केले, किती कार्यकर्त्यांचा आता रेक रोडमध्ये अडचणी आल्या तुम्ही त्याच्यामध्ये फोन केले, एकदा ते तरी सांगा. अनेक प्रश्न आहेत. आपल्याला माहिती आहे मागच्या कालखंडामध्ये कोरोना आला, रेमडेसिवीर करता लोक वन वन फिरत होते, 50-50 हजार रुपयाला एक एक इंजेक्शन लोकांनी घेतली. तुम्ही किती लोकांना आणून दिली? समोरचा उमेदवार दिसला की आपण आपल्या भात्यातली सगळी शस्त्र बाहेर काढतो आणि त्याच्याशी सामोरे जात असतो. त्यावेळेला कदाचित आपल्याकडनं एकमेकांची मनं दुखवली असतील, दुखवली जातात. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एखाद्याच्या एखादा फटका मारला तर त्याचे वन घुसतात, पण एखाद्याला जर तुम्ही टोचून बोललात, एखाद्याला जर अगदी टाकून बोललात, त्याच्या आयुष्यभर त्याच्या लक्षामध्ये राहतं. आणि मग हे जर सगळं काढायचं असेल तर वारंवार भेटणे तुमच्या माझ्या दृष्टीने फार महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून आज आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत. एखाद्या नेत्यावर ज्यावेळेला आपण बोलायचं असतं त्यावेळेला प्रत्येकाने ज्यांनी त्यांनी आपल्या पदाचा, आपण नेमकं कुणावर बोलतोय त्या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला फार बरा असतो. माझी विनंती कार्यकर्त्याला एवढीच आहे, आता देशाच्या राजकारणावर बोलणं, त्या राहुल गांधीवर बोलणं, आणखीन कुणावर बोलणं, हे एवढं मोठ्या राजकारणात आपण जायचंच नाही. तुम्ही आपण सामान्य माणसं आहोत. आपल्याला रोजच्या अनेक गरजा आहेत, अनेक प्रश्न आहेत. आपल्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर जरा आपल्याला माहिती की अलीकडच्या काळामध्ये उष्णता वाढली, पटापट ट्रान्सफॉर्मर जातात. माझ्या घरामध्ये एखादं कार्य करते, लाईट नाही, आपण एक क्षण सुद्धा राहू शकत नाही. रात्री लाईट नसेल, बिबट्याची भीती वाटते, यात्रा आहे, लाईट नाही, पाहुणे रावळेला काही नाही, मग याला पर्याय नाही. अशा वेळेला आपण जातो कोणाकडे? आपल्या हक्काचा माणूस असेल त्याला आपण फोन करतो, अहो बघा ना तेवढी लाईट गेली, ट्रान्सफॉर्मर बघा ना तेवढी लाईट गेली, ट्रान्सफॉर्मर कसा पाहिजे. मग आपल्या रोजच्या दैनंदिन गरजेमध्ये आपल्याला कोण मदत करतो तो आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे. मग जो मदत करतो त्याच्या मागे आपण गेलं पाहिजे, जो आपल्याला वारंवार भेटतो त्याच्या मागे आपण गेलं पाहिजे. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये आपल्याला माहिती आहे की माझं दार सतत उघडं असतं. अनेकांचे प्रश्न असतात, ज्यावेळी जो प्रश्न घेऊन येतो त्याला मी कधी विचारत नाही बाबा तू कोणाला मतदान केलंय. मला माहिती आहे की त्याचा प्रश्न सुटला की त्याच्यावर अनेक लोकांचे प्रश्न सुटतात, मी तातडीने त्याचा प्रश्न सोडवतो. समजा माझ्याकडनं काम नाही झालं तर लोक जातात कुठं, दांडेवाडीला जातात, ते त्यांच्या पद्धतीने काम करतात. ज्यांना आपण मागच्या 5 वर्षात निवडून दिलं ते कुठं राहतात मलाच माहीत नाही. 5 वर्षामध्ये मी त्यांच्याकरता जीवाचं रान केलं, निवडून आणलं. साधं त्यांनी सांगावं की दिलीप मोहितला चहा पाजलाय, त्याच्या ऑफिसमध्ये कधी बोलवलंय, त्याच्या घरी कधी बोलवलंय, कधी बैठक झाली, कधी चर्चा झाली. तर माझी ही अवस्था असेल तर तुमची तर विचार करण्यापलीकडे. आणि आपल्याला तर घडोघडी लागतो. आता माझी तर अवस्था अशी आहे, आपल्याला माहिती आहे की आता पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशन, पिंपरी चिंचवडच्या हद्दीत आपले पोलीस स्टेशन गेले, माळुंगे गेलं, चाकण गेलं, आळंदी गेलं. तुमच्या सगळ्या लोकांचं काय होतं, आम्हाला नियम माहीतच नाही. आम्ही मोटरसायकल चालू केली ते वन वे मध्ये जायचं का टू वे मध्ये जायचं माहीत नाही. कधी गेली 2, 3, 4 मोटरसायकल, काही गाड्याच नाही ना, अडचण मानतो. आणि मग पोलिसांनी पकडले, कोणाची आठवण येते? आमदार अण्णा पकडले, सांगायचं साहेबाला. आम्ही सांगतो, यांनी कधी कोणाला सांगितले, सांगाल का तुम्ही मला? केला फोन तुम्ही, अडचण आली, हा? आता माझा नाही उचलत तर तुमचा कसा?
मग साधी अडचण बघा ना, आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये जो कोणी मदत करतो, आपण सहज जो आपल्याला उपलब्ध होतो असा माणूस आपला. साधं सोपं गणित मांडायचं. आणि मग आज मला सांगा, तुमच्या गावात प्यायला पाणी नाही, तुमच्या गावात लाईट नाही, तुमच्या गावात रस्ता नाही, आणि तुम्हाला मी सांगितलं रेल्वे, नॅशनल हायवे, तुम्ही म्हणाल बाबा माझ्या गावात प्यायला पाणी नाही त्याचं सांग, माझ्या गावात रस्ता नाही त्याचं सांग, तू माझ्या गावात कधी आला का त्याचं सांग, बरोबर आहे का नाही? आम्हाला ज्या रोजच्या गोष्टीची त्याचा संबंध आहे त्या गोष्टी आमच्या दृष्टीने फार महत्वाच्या आहेत. आणि मग मोठ्या प्रश्न, मी संसदेमध्ये भाषण केलं, मान्य आहे, आमचं कुठे काय म्हणणं आहे, मी विधानसभेत बोललो, उपकार केले, ते संसदेत बोलले, उपकार केले. अरे आम्हाला संधी आहे तर मग बोललंच पाहिजे ना, का मुख्याने बसायचं तिथे? तुम्ही बोललात, आनंद आहे, प्रश्न मांडले.
Nandu Borade, star Maharashtra news, Khed.